चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना जय हिंद मित्रांनो. ठीक आहे, चला या ठिकाणी बघा आरोग्यसेवक ग्रामसेवक तांत्रिक जे लेक्चर आपलं आज होतं ते झालं नाही. ठीक आहे, ते उद्या होईल, काळजी करा. उद्या तुमचे 3-4 लेक्चर असतील. तर आज सुद्धा मी शक्यता आहे घेण्याचा प्रयत्न करेल किंवा रेकॉर्डेड लेक्चर टाकून देईल, काळजी करू नका त्या ठिकाणी. ठीक आहे, तर या ठिकाणी बघा तुमचं ग्रामसेवक आरोग्यसेवक सुद्धा महत्वाचं आहे. हे जे क्वेश्चन आहे तुमच्या IBPS यावर सर्वाधिक क्वेश्चन विचारचे, जे आपण अतिशय इम्पॉर्टंट क्वालिटीचे क्वेश्चन त्या ठिकाणी घेतो. म्हणजे GS ला सुद्धा त्या ठिकाणी 15 प्रश्न आहेत, GS सुद्धा कमी त्या ठिकाणी लेखून चालणार नाही. तांत्रिक सोबतच आपल्याला त्या ठिकाणी GS सुद्धा करणं गरजेचं लक्षात असू द्या. आरोग्यसेवक ग्रामसेवक असेल, इतर सरळ सेवा सर्वांना सरळ सेवेसाठी हे सुद्धा महत्वाचं त्या ठिकाणी तेवढंच आहे. ठीक आहे, जर तुम्ही त्या ठिकाणी GS चे 15 क्वेश्चन तुम्हाला आहेत त्याकडे जर दुर्लक्ष केलं तर मित्रांनो रिझल्ट जाण्याचे चान्सेस या ठिकाणी सुद्धा असू शकतात. ओके, चला तर बघा या ठिकाणी सविस्तर आपण पाहूया. आरोग्यसेवक आता संपूर्ण आरोग्यसेवक ग्रामसेवक TET असेल, सर्वांना GS आहे. ठीक आहे, त्या GS मधले घ्या. आता मराठीची इथं प्रश्न क्वेश्चन घेणार नाही, संपूर्ण GS. आणि हे क्वेश्चन तुमच्या IBPS सर्वाधिक वेळा विचारते. बघा पहिला क्वेश्चन तुमच्या स्क्रीनवरती काय, भारताचा नियंत्रक आणि महालेखा परीक्षक, ज्याला आपण कॅग म्हणतो. काय म्हणतो? कॅग म्हणतो. ठीक आहे, पेन जरा दुसरा घेतो, ज्याला आपण कॅग म्हणतो, CAG CAG. या कॅगची स्पेलिंग, सॉरी कॅगची कलम तुम्हाला आता सांगतो मी, पहिला शिफ्ट असू द्या की शेवट शिफ्ट, तुम्हाला यावर प्रश्न येणार म्हणजे येणार, नक्की येणार. आणि कमेंट त्या ठिकाणी नक्की करा. चला कमेंट सुद्धा करा त्या ठिकाणी दिसत असते हरकत. ओके, मी दिसत नाही हरकत नाही, तुम्हाला दिसतंय स्क्रीनवरती क्वेश्चन, तो महत्वाचा आहे. ठीक आहे, आणि त्या ठिकाणी उत्तर देण्याचा प्रयत्न नक्की करत जा मित्रांनो. <clears throat> ठीक आहे, चला तर कॅगची त्या ठिकाणी कलम कोणती आहे मित्रांनो, तर 148 ही तुमची कलम कॅगची 148 लक्षात ठेवा. ओके, कमेंट करा त्या ठिकाणी. पुढचा क्वेश्चन, राज्यपाल किती सदस्याची नियुक्ती विधानसभेवर करू शकतात? राज्यपाल त्या ठिकाणी विधानसभेवर किती सदस्य, महत्वाचा क्वेश्चन. तर या ठिकाणी बघा 1/6, 1/12, 2 की यापैकी नाही. असे सुद्धा मित्र तुम्हाला IBPS देताना जे 5 पर्याय देतात त्यातला हा पर्याय त्यांचा शेवटचा असतो, यापैकी सर्व किंवा यापैकी नाही. त्याचं उत्तर तुमचं मित्रांनो यापैकी नाही हे आहे. राज्यपाल किती सदस्याची नियुक्ती विधानसभेवर करू शकतात? तर त्या ठिकाणी 12 सदस्य. किती? 12 सदस्य लक्षात ठेवा. ओके, माझा आवाज येतो एकदा क्लिअर करतोय.
पर्याय त्यातला हाच पर्याय त्यांचा. ठीक आहे, चलो पुढचा प्रश्न. तुम्ही कमेंटमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करा, हरकत नाही. ठीक आहे, चलो एक सेकंड, ओके चला बघा, राज्यघटनेतील समवर्ती सूचीमध्ये किती विषय त्या ठिकाणी समाविष्ट आहेत? सूच्या 3 आहेत. जर तुम्हाला प्रश्न विचार IBPS same हे प्रश्न विचार वारंवार तेच सांगतो, सूची एकूण 3 आहे. ठीक आहे, तर समवर्ती सूची विचारली, त्या समवर्ती सूचीमध्ये मित्रांनो 61, 50, 52 की 100 किती विषय असतात? तर मित्रांनो त्या ठिकाणी जर विचार केला समवर्ती सूचीमध्ये तर एकूण 52 विषय असतात. किती असतात? 52 विषय. हा, जर केंद्र सूची म्हटलं तर केंद्र सूचीमध्ये त्या ठिकाणी 100 विषय असतात केंद्रामध्ये. राज्य सूची म्हटलं तर 61 विषय तुमच्या राज्य सूचीमध्ये असतात आणि समवर्ती सूचीमध्ये 52 विषय असतात. हे तिन्ही महत्वाचे क्वेश्चन आहेत, लक्षात असू द्या. आता याचं सविस्तर स्पष्टीकरण सुद्धा समोर दिले. बघा, केंद्र सूची अगोदर जर विचारलं तर 97 विषय होते, आता 100 विषय आहे. राज्य सूचीमध्ये अगोदर त्या ठिकाणी 66 विषय होते, आता त्या ठिकाणी 61 विषय आहे. समवर्ती सूचीमध्ये अगोदर 47 विषय होते, आता त्या ठिकाणी 52 विषय आहेत. आणि यावर मित्रांनो IBPS एक प्रश्न नक्की विचारते, GS वर अतिशय महत्वाचा आहे येणारे ग्रामसेवक आरोग्य. ओके, चला चला, हाय हाय सरांना, चला टाइम सबका वाले हाय तुम्हाला. ओके, आवडलंय हरकत नाही, ठीक आहे, चलो. राज्यपालास कोण शपथ देतोय? कोणाला? राज्यपालाला शपथ कोण देतं? राष्ट्रपती शपथ देत असेल, चुकीचं आहे मित्रांनो. राज्यपालाला राष्ट्रपती शपथ देतो का? तर नाही. राष्ट्रपतीची मर्जी असेपर्यंत राज्यपाल त्या पदावर राहतो, हे 100% बरोबर. सरन्यायाधीश देतात का? तर नाही. उपराष्ट्रपती देतो का? तर नाही. तर मित्रांनो राज्यपाला उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश त्या ठिकाणी राज्यपालाला शपथ देतात. पर्याय क्रमांक 2 तुमचं करेक्ट त्या ठिकाणी आहे. व्यवस्थित दिसत नाही का तुम्हाला? चला, दिसत नसेल तर मला एकदा सांगा, कमेंट करा एकदा. ओके, हाय सर्वांना हाय. चला दिसतंय, ओके डन. हा, इथं बघा, इथं जर तुम्हाला प्रश्न असा विचारला की राष्ट्रपती हा कुणाकडे राजीनामा देतात, राष्ट्रपती राजीनामा कोणाकडे देतोय असा जर प्रश्न तुम्हाला विचारला आणि हेच जर तुम्हाला 4 पर्याय त्या ठिकाणी असले आणि शेवटचा 5वा पर्याय समजा यापैकी नाही, 5 असतोय पण आपण 4च घेतले, ठीक आहे, यापैकी नाही. मग राष्ट्रपती राजीनामा कोणाकडे देतो? तो राष्ट्रपती त्या ठिकाणी मित्रांनो उपराष्ट्रपतीला राजीनामा देतो, उपराष्ट्रपती राष्ट्रपतीकडे. जसं लोकसभेचा सभापती आहे, उपसभापती सेम त्या प्रकारचं. ओके, चला पुढचं त्या ठिकाणी बघा मित्रांनो, कोणत्या कलमानुसार सर्वोच्च न्यायालय अभिलेख न्यायालय आहे? कुठलं कलम आहे त्या कलमानुसार सर्वोच्च न्यायालय अभिलेख न्यायालय आहे. तर मित्रांनो त्या ठिकाणी 129 कलम या कलमानुसार सर्वोच्च न्यायालय एक अभिलेख न्यायालय त्या ठिकाणी आहे. अभिलेख म्हणजे रेकॉर्ड ठेवणार, प्रत्येक केसचा त्या ठिकाणी रेकॉर्ड ठेवणार न्यायालय आहे. ओके, थोडस दिसायला प्रॉब्लेम, सेकंद, थोडस एक सेकंद, एक सेकंद.
चलो डन. ओके, पुढचा क्वेश्चन आता दिसतंय क्लिअर तुम्हाला. लोकसभेचे सभागृह नेते कोण आहे? लोकसभेचे सभागृह नेते कोण आहे? त्या ठिकाणी मित्रांनो पंतप्रधान हे लोकसभेचे सभागृह नेते असतात. ओके, पुढचा राज्यसभा हे सभागृह आहे. आता राज्यसभा हे कसं सभागृह आहे? अस्थायी सभागृह आहे का? कनिष्ठ सभागृह आहे का? स्थायी आहे? अस्थायी आहे का? तर नाही. कनिष्ठ सभागृह कुठलं तुमचं? लोकसभा. राज्यसभा हे तुमचं स्थायी सभागृह आहे. ठीक आहे, आणि प्रथम त्या म्हटलं तर लोकसभा. ओके, चला पुढचा प्रश्न. लोकसभा सदस्य म्हणते आपला राजीनामा कोणाकडे देतात? हे सर्वाधिक वेळा तुमच्या IBPS ने विचारले, IBPS ने विचारले, सर्वाधिक वेळा विचारलेले क्वेश्चन घेतले आपण पॉलिटिक्स. ओके, चल लोकसभा सदस्य आपला राजीनामा कोणाकडे? पंतप्रधानाकडे देतात का? तर नाही. राष्ट्रपतीकडे नाही. संबंधित त्या पक्षाचा अध्यक्षाकडे नाही, तर कोणाकडे? लोकसभा अध्यक्षाकडे लोकसभेचे सदस्य त्या ठिकाणी राजीनामा देतात. पुढचा प्रश्न, भारताचा घटनात्मक प्रमुख कोण आहे? कोण आहे भारताचा घटनात्मक प्रमुख? तर मित्रांनो राष्ट्रपती हा भारताचा घटनात्मक प्रमुख आहे. ओके, हा राज्यघटनेच्या कलम 324 नुसार कशाची तरतूद केलेली आहे? कशाचे 324 कलम मित्रांनो? चला ओके, 4 नंबर अगदी बरोबर. चला ओके, चला ठीक. तर मित्रांनो त्या ठिकाणी 324 हे कलम आहे तुमचं निवडणूक आयोगासंदर्भामध्ये. आणि जर तुम्हाला विचारला प्रश्न राष्ट्रीय विकास NDC स्थापना कधीची आहे, विचारतो प्रश्न. ठीक आहे, चला हे सर्वाधिक वेळा विचारले IBPS question आहे. GSA तांत्रिकचे घेतोय, यानंतर लेक्चर तुमचं तांत्रिकचं असणार आहे, थोडा वेळ असेल, रात्री 12 पर्यंत आज तांत्रिकचे लेक्चर घेणारे, काळजी करू नका, सर्व घेणार. ओके, संविधान सभेच्या संघराज्य घटना बघा विविध समित्या आहेत. मसुदा समिती त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लक्षात ठेवा. संविधान सभेच्या संघराज्य घटना समितीचे अध्यक्ष त्या ठिकाणी कोण आहे? डॉक्टर के मुन्शी आहेत का? Doctor Rajendra Prasad, doctor Sardar Vallabhbhai Patel, तर पंडित नेहरू हे त्या ठिकाणी संघराज्य घटना समितीचे अध्यक्ष आहेत, एवढं लक्षात ठेवा. त्यानंतर 6 ते 14 वर्ष वयोखालील मुलांना मोफत आणि अनिवार्य शिक्षणाचा हक्क कोणत्या घटना दुरुस्तीने दिला? आणि हा सर्वाधिक तुम्हाला विचारलेला IBPS चा प्रश्न. आणि 42व्या घटना दुरुस्ती एक पुन्हा तुम्हाला आता सांगतो, पेपर व्हायच्या आधी सांगतोय, 42व्या घटना दुरुस्ती तुम्हाला प्रश्न त्या ठिकाणी नक्की असेल. तर 86वी घटना दुरुस्ती 2002 ची कधीची आहे? 2002 ने या ठिकाणी 6 ते 14 वर्ष खालील मुलांना मोफत व अनिवार्य शिक्षणाचा हक्क दिलेला आहे. त्यानंतर राष्ट्रपती आपला राजीनामा, पाहिजे तुम्हाला अगोदर दिलं, राष्ट्रपती हा त्यांचा राजीनामा कोणाकडे देतो? सरन्यायाधीशकडे देत नाही, पंतप्रधान नाही देत, लोकसभेच्या अध्यक्षाने, तर उपराष्ट्रपतीला राष्ट्रपती हा राजीनामा. आणि उपराष्ट्रपती कोणाला देतो? तर राष्ट्रपती. व्हाईस वर्सा प्रोसेस त्या ठिकाणी आहे. चला डी. आता या ठिकाणी ह्या महत्वाच्या कलम आहेत, IMP कलम आहेत, यावर तुम्हाला प्रश्न विचारतात. उपराष्ट्रपती कलम किती? कलम 63. महान्यायाधीश कलम कलम 76. महाधिवक्ता कलम त्या ठिकाणी 165. ओके. कोणत्या घटना दुरुस्तीनुसार उद्देश पत्रिकेमध्ये समाजवादी धर्मनिरपेक्ष या शब्दाचा समावेश केलेला आहे? आणि IMP question आहे मित्रांनो, तर 42वी घटना दुरुस्ती 1976 ची, कधीचे? 1976. या 42व्या घटना दुरुस्तीने उद्देश पत्रिकेमध्ये एकदाच बदल केला, त्यामध्ये समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि एकता हे शब्द त्या ठिकाणी टाकले, तीन शब्द. ओके, चलो. केंद्रीय कार्यकारी मंडळात पुढीलपैकी कशाचा समावेश होतो? केंद्रीय कार्यकारी मंडळात कोण असते? राष्ट्रपती असतात. ठीक आहे, ओके, बरोबर आहे. पंतप्रधान सुद्धा असतात आणि मंत्रिमंडळ सुद्धा, यांचं मिळून त्या ठिकाणी केंद्रीय कार्यकारी मंडळ बनतं. ठीक आहे, यापैकी सर्वांचा पर्याय क्रमांक 4 तुमचं उत्तर करेक्ट आहे. त्याच्यानंतर वार्षिक अंदाजपत्रक दरवर्षी संसदेत कोणत्या कलमानुसार मांडले जातं? आता अंदाजपत्रक वार्षिक कुठल्या कलमानुसार मांडले जातं मित्रांनो, आणि कधी तर पाहिजे केंद्रीय अर्थसंहिता खाली 1 एप्रिल ते 30 मार्च दरम्यान. ठीक आहे, तर कलम 112 नुसार अंदाजपत्रक वार्षिक अंदाज दरवर्षी त्या ठिकाणी संसदेमध्ये मांडलं जातं. कलम किती? 112 नुसार. धन विधेयक हे जे कलम 110 आहे, 110 वर सुद्धा तुम्हाला विचारतात. धन विधेयकाचं त्या ठिकाणी कलम किती आहे? तर त्या ठिकाणी 110. ओके, वित्त आयोगाची स्थापना राष्ट्रपती करतात, दर 5 वर्षांनी करतात. कलम 110 कशाचं आहे? भारताचं धन विधेयकासंदर्भात. कलम 112 तुमचं वार्षिक अंदाजपत्रक दिलेलं आहे आणि हे महत्वाचं कलम लक्षात ठेवा. कलम 330 हे तुमचं मागचे जर एक्झाम पाहिले आहे TCS तर 330 कलम अनेक वेळा विचारलेला आहे. कशाचं आहे ते? अनुसूचित जाती अनुसूचित जमातीसाठी लोकसभेत राखीव जागा ठेवण्याची तरतूद आहे, त्या तरतुदी संदर्भात कलम 330 आहे, लक्षात असू द्या. कलम 330 अनेक वेळा विचारलेला आहे. हे संपूर्ण जे काही मी तुम्हाला देतोय संपूर्ण डिटेल माहिती सर्व सर्वाधिक वेळा विचारलेली आहे. त्याच्यानंतर राज्यघटनेतील कोणत्या भागास घटनेचा प्राण किंवा आत्मा असं म्हटलेलं आहे? तर मित्रांनो उद्देश पत्रिका, या उद्देश पत्रिकाला घटनेचा प्राण किंवा आत्मा त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. ओके, चला कन्व्हर्टर सोनाने इंटरव्ह्यू असतील अगोदर, कन्व्हर्टच्या अगोदर इंटरव्ह्यू असेल तुमचा. संविधान सभेचे उपाध्यक्ष कोण? BN राव त्या ठिकाणी सल्लागार आहे. संविधान सभेचे सल्लागार कोण आहेत? तर BN राव सल्लागार आहे.
ठीक आहे. हा, सरदार वल्लभभाई वेगळी समिती होती त्या ठिकाणी, मूलभूत हक्क उपसमिती अध्यक्ष होते. जवाहरलाल नेहरूच्या वेगवेगळ्या समिती आहेत, तर उपाध्यक्ष त्या ठिकाणी मित्रांनो होतो HC Mukherjee हे त्याचे उपाध्यक्ष होते. ठीक आहे. सरदार स्वर्णसिंग समितीनुसार पुढील कशाचा राज्यघटनेमध्ये समावेश करण्यात आलेला? कशाचा त्या ठिकाणी? तर 42व्या घटना दुरुस्ती ही सरदार स्वर्णसिंग समितीनुसार तयार झालेली आहे आणि 42वी घटना 1976 मूलभूत कर्तव्याचा त्या ठिकाणी समावेश करण्यात आलेला आहे. आणि या 42व्या घटना एकूण 10 मूलभूत कर्तव्य भारतीय राज्यघटनेत समाविष्ट केलं. आणि 86वी घटना दुरुस्ती तुमची 2002 ची याने त्या ठिकाणी एक जे आपण घेतलं ते एक कर्तव्य आणि टोटल त्या ठिकाणी हे 10 आणि 1 बरोबर 11 आता मूलभूत कर्तव्य भारतीय राज्यघटनेमध्ये आहेत. ओके. राज्यातील धोरणात्मक तत्वे कोणत्या देशाकडून आपण घेतलेले आहे? म्हणजे मार्गदर्शक तत्वे आपण कोणाकडून घेतली तर आयर्लंडकडून घेतलेले, लक्षात असू द्या. मॅग्ना कार्टा म्हणून राज्यघटनेचा कोणता भाग त्या ठिकाणी ओळखला जातो मित्रांनो? राज्याची धोरणात्मक तत्वे, मूलभूत हक्क, मूलभूत कर्तव्य, तर मॅग्ना राज्याची धोरणात्मक तत्वे या ठिकाणी त्यांना ओळखलं जातं. ओके. त्यानंतर संविधान सभेची तरतूद टिंबटिंब मध्ये करण्यात आलेली आहे. IMP question आहे, दोनदा तीनदा विचारला IMP सर्व एक्झामला. ओके, चला 2-2 बरोबर होतं त्या ठिकाणी. चला, तर या ठिकाणी मित्रांनो कॅबिनेट मिशन मध्ये संविधान सभेची तरतूद होती, एवढं लक्षात असू द्या. तुमचा वेळ थोडाही मी एक सेकंदही टाइमपास करणार नाही, क्वेश्चन आन्सर त्या ठिकाणी आपण घेणार आहोत. ओके. सर्वोच्च न्यायालयाने कोणत्या खटल्यात संसदेस राज्यघटनेच्या मूलभूत संरचनेमध्ये बदल करता येत नाही असा निकाल दिलेला आहे? आणि हा आवडता प्रश्न आहे कोणाचा? तर IBPS चा आवडता प्रश्न आहे. कोणत्या खटल्यात? तर केशवानंद भारती खटला 1973 चा आहे मित्रांनो. या खटल्यामध्ये माहिती दिली. ओके, चला त्यानंतर detail. Okay, done done done, ठीक आहे. चला मित्रांनो, हे तुमचे पॉलिटीचे घेतलेले अतिशय छान क्वेश्चन आहेत. हेच क्वेश्चन तुम्हाला GH चे 15 क्वेश्चन आहेत, त्या 15 क्वेश्चन पैकी किमान किमान म्हणतोय बघा, किमान मित्रांनो या आपल्या लेक्चरमध्ये 2 ते 3 प्रश्न असतील. हे जे तुम्हाला आता लेक्चर घेतलं यातले 2 ते 3 प्रश्न हमखास तुम्हाला IBPS विचारलं. लेक्चर आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि त्या ठिकाणी सबस्क्राईब करायला विसरू नका. काही प्रॉब्लेम असेल तर कमेंट करा. या ठिकाणी ग्रामसेवक आरोग्यसेवक आपलं त्या ठिकाणी काय आहे, श्री अकॅडमी नावाचं ऍप आहे मित्रांनो, ऍप डाउनलोड करा. त्या ठिकाणी बघा कुठलं ऍप आहे, श्री अकॅडमी नावाचं ऍप आहे, ज्याची डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिली मी. श्री अकॅडमी ऍप डाउनलोड करा, ज्या ठिकाणी तुम्हाला ग्रामसेवक, आरोग्यसेवक, ठीक आहे, यांची टेस्ट सिरीज दिलेली आहे. आरोग्यसेवक 40%, आरोग्यसेवक 50%, दोघांचा सिलेबस एकच आहे. आरोग्य सेविका सर्वांसाठी श्री अकॅडमी नावाचा ऍप डाउनलोड करा. दुसरी गोष्ट त्या ठिकाणी बघा, इथं जर तुम्ही पाहिलं असेल या ठिकाणी. तर महा न्यू अपडेट नावाचा आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे. काय नाव आहे? महा न्यू अपडेट. हा टेलिग्रामचा ग्रुप आहे, जॉईन करा. डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिली नाही, आता देतोय. ओके, चला थांबतो मित्रांनो. आणि लगेच आपलं त्या ठिकाणी रात्री 12 वाजेपर्यंत कंटिन्यू लेक्चर असणार. आता ग्रामसेवक आणि आरोग्यसेवक दोघांचे त्या ठिकाणी तांत्रिकचे आपण लेक्चर घेणार आहोत. ओके, लेक्चर आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि त्या ठिकाणी सबस्क्राईब करायला विसरू नका. थांबतो मित्रांनो.